स्वामी मला भेट द्या हो.
दत्त बोला. मार्गे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला.
मार्गे हळूहळू.
चंद्रशेखर नागभूषण शांत दे, ज्ञानदायक विश्व.
सगळ्यात सोपं झालं.
ह्रीं क्लीं चामुंडाय नमः.
कानात ओम ओम 15 वेळेस म्हणा.
ज्याच्या टू व्हीलर फोर व्हीलर आहे त्यांनी इकडे, कृपया क्लोजर गाडी ट्रेन चालक इकडे या जरा.
नमः वज्राय नेता प्रणता स्मतां आंबे एक करी उदासन करी भक्तासी हाती. सहसा उत्तरेकडे काढलेलं चांगलं असतं आणि गंगाई उत्तरेकडे.
साहेब, पांडवातला अभिमन्यू तसा हा वीर अभिमन्यू आमदार आहेत आपले, आणि हेच राहणार आहेत, काहीच बदल होणार नाही यांच्यात. सत्ता यांचीच राहणार आहे, सगळे यांचंच राहणार आहे. आनंद वाटला असा. हो, बस बस बस. माऊलींचं bhajan झाले. आता ज्ञान गोदावरीच्या तीरी स्नान केले, बाहेरून येत. आज देशाचे पंतप्रधान म्हणून जे नरेंद्र मोदी साहेब, हे देवाचा अवतार आहे, साधी गोष्ट नाही. आणि त्यांच्या त्या पवित्र एका कार्यासाठी साथ आणि हात देणारे हे माणसं, पवार साहेब हे आमदार, भाजपची माणसं. काँग्रेसची आमचा केसवर विरोध नाही, सगळं जगच चालत आहे, आम्ही जगाचे आहोत. पण आज जे सत्ताधीश आहेत त्यांचा गौरव करावाच लागतो.
सत्ता असावी, सत्य असावं. लक्षात ठेवा, अभ्यास आहे मोठा. सत्ता असावी, सत्तेत सत्ता असावी, सत्तेत सत्य असावं. सत्ता चालवतात त्यांच्याकडं सत्य असावं. सत्ता आहे, जी सत्य आहे ते भगवंताचं प्रेम आहे आणि जे सत्य आहे ते दान धर्मातून प्रगट होत असतं. आणि एवढ्या सत्याचं सांत्वन म्हणून अन्नदान केलं जातं. आणि एवढ्याची सर्व पर्वणी आज ओढवून आली. म्हणून एकच शब्द सांगतो माझ्या पांडुरंगाला, देवा प्रभू अभिमन्यू पवार साहेब, अशी माणसं तुमच्यासारखी घडावीत. तुमचं मी ऐकतो, बरेच वेळ भेटही झाली आमची औसा तालुक्यात इकडं दिली. हे वारकरी आहेत, एवढी हातात सत्ता, एवढा कारभार असूनही वारकरी माणूस साधी गोष्ट नाही. अशी माणसं दुर्लभ असतात. धनवंत असावं, दयाळू असावं. धनवंत आणि दयाळू, वाघ असावा आणि दयाळू असावा, व्याघ्र आणि कृपाळू.
नाही पडो देता तुका, नाही पडो देता तुका, देवा बैसले सिंहासनी. नाही पडो तुका. दोही ठाई तुका, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका. नाही पडो देता तुका, मिनिटाची सूचना आहे सर्वांना. आज जमालपूर या ठिकाणी श्री दत्तगुरु व यल्लमा देवी प्राणप्रतिष्ठा व कलशारोहणाच्या कार्यक्रमानिमित्त आज उपस्थित आपल्या पाल्याच्या कीर्तनासाठी ब्रह्मचारी हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज दिवेगावकर, तसेच आपल्या सर्वांचे लाडके आपल्या तालुक्याचे आमदार माननीय अभिमन्यूजी पवार साहेब, आमचे मित्र जिल्हा नियोजन समितीचे सदस्य संतोषप्पा मुक्ता व त्यांच्या सोबतची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहे. तरी मी गावकऱ्याच्या वतीनं 2 मिनिटं साहेबाला विनंती करणार आहे की आमच्याही काही या ठिकाणी गावकऱ्याच्या मागण्या आहेत, तर आपण या ठिकाणी आम्हाला 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन करा.
या ठिकाणी मागण्याचा संदर्भ असा आहे साहेब, तुम्हाला सांगायची गरज नाही. आताच महाराजांनी सांगितलं की आपण अभिमन्यू आहात, त्यांनी तुम्हाला माहित आहे की आम्ही कशासाठी बोलवलं. या ठिकाणी सभागृहाची खूप अत्यंत आवश्यकता आहे, तर आपल्याला कशा स्वरूपात या ठिकाणी भव्य दिव्य असं मोठं सभागृह दत्तगुरु व यल्लमा देवी यांच्या ह्या निवासस्थानाची व्यवस्था आपण लवकरात लवकर करून द्यावी. दुसरी मागणी अशी आहे की औसा ते लातूर या मार्गाने एक जाणारी ST बस आणि त्या ठिकाणी त्याचा थांबा हे करणं आपल्याला आवश्यक आहे साहेब, कारण आपल्या मतदारसंघातलं शेवटचं गाव आहे आणि तसेच रस्त्याची अवस्था दुरवस्था खूप झालेली आहे. तरी आपण याच्याकडे लक्ष घालून तात्काळ आमच्या मागण्या एवढ्या मान्य कराव्यात एवढंच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि दोन शब्द मार्गदर्शन करतो.
चालतं. श्री दत्तगुरु आणि यल्लमा देवीच्या प्राणप्रतिष्ठा आणि कळशारोहण कार्यक्रमाच्या या कार्याच्या कीर्तनाच्या निमित्तानं उपस्थित मंचावर ज्यांच्या सुश्राव्य वाणीतून आपण कीर्तन ग्रहण केलं ते ब्रह्मचारी विठ्ठल महाराज दिवेगावकर महाराजांचा माझा अतिशय स्नेह आहे. माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं मी 5वं 6वं कीर्तन या निमित्तानं आलो आहे.
वा
आणि कीर्तनात कीर्तन पुन्हा काल्याचं कीर्तन आहे आणि काल्याच्या कीर्तनात काला मिळणे हे नशिबाचा भाग आहे.
वा,
म्हणून मी माझं भाग्य समजतो की आज मला काल्याचं कीर्तनही मिळालं आणि ब्रह्मचारी विठ्ठल महाराजांचा मला आशीर्वाद मिळाला. यात सगळं काही मला मिळालेलं आहे. आणि विष्णू महाराज हे महाराज आहेत अर्धे आणि अर्धे कीर्तनकार, प्रवचनकार, भजनकारी पण आहेत. म्हणजे महाराज प्लस सरपंच आहेत.
हो.
त्यांच्यामुळे कीर्तनात सुद्धा ते मागणी सोडत नाहीत. त्यांच्या जवळपास सगळ्या मागण्या महाराजांनी मान्य केल्यात त्यांच्या गावात, पण त्यांची मागणी आता इकडं आहे. त्यांच्या मागणीनुसार दत्तगुरूच्या यल्लामा मातेच्या समोर एक सभागृह असावं. मी तुम्हाला सगळ्यांना अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो की आता तुम्ही ह्याचा आट तयार केला असेल, ग्रामपंचायत नोंद असेल तर मला द्या, मी तात्काळ ह्याच्यामध्ये मंजुरी देतो तुम्हाला, काही त्यात अडचण नाही.
दुसरी मागणी केली आहे की तुम्ही बसची, ग्रामपंचायतची मागणी माझ्याकडे द्या दोन्ही गावची, तुम्हाला बसची व्यवस्था करून देतो. तिसरी मागणी रस्त्याची आहे, तर तुम्हालाही माहिती आहे की तालुक्यातले सगळे रस्ते घेतलेत, काही अंडर वर्क ऑर्डर प्रोसेसला आहेत, काही टेंडर प्रोसेसला आहेत, काही पाईपलाईनमध्ये आहेत. पण अजून निवडणुकीच्या अगोदर जवळपास आपल्या तालुक्यातले 90% रस्त्याचं काम मार्गी लागलेले आहेत. थोडं राहिलं असेल तर तेही आपण या निमित्तानं घेऊ असं महाराजांच्या साक्षीनं आपल्या सगळ्यांना मी सूचित करतो. खरं म्हणजे मी माझं भाग्य समजतो की अशा प्रसंगामध्ये येऊन मला आपल्या सगळ्यांचं दर्शन झालं. नक्की गुरुदेव दत्ताचं, यल्लामा माताचं, इतक्या माता भगिनी आमच्या सगळ्यांचं दर्शन मला या निमित्तानं झालं. एवढ्या सगळ्या बंधूंचं दर्शन माझं झालं. सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे याची मला 100% खात्री आहे. आणि महाराजांनी तसं तर सूचित पण केलं तुम्हाला, त्याच्यामुळे मी तो आशीर्वाद गृहीत धरलेला आहे. आणि महाराजांचा आशीर्वाद तर मला अखंड आहे, त्यात मला कसलीही शंका नाही.
वा,
महाराज, खरं म्हणजे आम्ही राजकारणी मंडळी आपण कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करता, आम्ही आमच्या कामाच्या माध्यमातून जनतेची सेवा करतो. दोघांचा उद्देश जवळपास सारखाच आहे, जनसेवा काय आणि जनप्रबोधन काय. शेवटी प्रबोधनाशिवाय सेवेचं वृत्ती येतच नाही आहे. आमच्या मनामध्ये जी वृत्ती आली त्याच्या प्रबोधनामधून, कीर्तनामधून, शक्तीमधून, आणि जे काही सप्ताह चालतात त्या माध्यमातूनच ही आम्हाला स्फूर्ती मिळालेली आहे. आणि मी असं नक्की म्हणेल की अखंड हरिनाम सप्ताह असतील किंवा असे कार्यक्रम असतील, शक्तीचा कार्यक्रम असेल, शिवकथा असेल, महादेव रामकथा असेल किंवा भागवत कथा असेल, या सगळ्या कथांच्या माध्यमातून समाज एकत्र येतो. आजही बघा इथंच बसलेले सगळे ज्यावेळेस निवडणूक लागतील अर्धी इकडे अर्धी तिकडे होतील, पण हे असं व्यासपीठ आहे, कीर्तन किंवा सप्ताह असेल, या ठिकाणी सगळे मतभेद मनभेद विसरून एका मंडपाखाली सगळे येतात. ही ताकद अध्यात्मात आहे, म्हणून अध्यात्म श्रेष्ठ आहे असं मानणारा मी कार्यकर्ता. म्हणून मीही राजकीय जीवन जगत असताना विठ्ठलाच्या साक्षीनंच मी जीवन जगतो. समाजामध्येच मी 90% समाजकारण, 10% राजकारण हे करतो. 10% सुद्धा राजकारण महाराज करावं लागतंय, ते भाग आहे म्हणून काही खेळ्या कराव्या लागतात म्हणून ते करतो. पण माझं मात्र मी तुमच्यासारख्याच्याच एका पोटी जन्मलो. माझेही वडील प्रवचनकार, कीर्तनकार, भजनकरी सगळे आहेत. आज योगायोगानं म्हणजे मी आज सगळ्यांना निमंत्रण पण देणार आहे. परवाच्या दिवशी म्हणजे 25 तारखेला आमच्या वडिलाचे 82 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं सहस्त्र चंद्रदर्शनाचा कार्यक्रम आपण ठेवला आहे. मतदारसंघातल्या सगळ्या भजनी मंडळाला बुक्का नारळ मिळालेला असणार आहे. जरी राहिला असेल तरी मी आत्ताच सगळ्यांना निमंत्रण देतो महाराजांनी सगळ्यांना की 25 तारखेला सकाळी आमचा घरचा कार्यक्रम 6 ते 9 होम हवन आहे आणि 10 वाजता म्हणजे 9 ते 10 हा मुख्य कार्यक्रम राहील आणि 10 वाजता आपले रामराव ढोक महाराज नागपूरचे प्रसिद्ध आहेत, त्यांचं कीर्तनाचा सोहळा या निमित्तानं होणार आहे. आपल्या सगळ्याला मी निमंत्रित करतोय, सगळ्या आमच्या भगिनी मातांना, सगळ्या बंधूंना. या निमित्तानं आपण मुक्तेश्वर मंदिराच्या वर जी शाळा आपल्या कॉलेजची जागा आहे, आपल्या कुमारस्वामी कॉलेजची, त्या प्रांगणामध्ये मोठा मंडप मारला आहे. त्या ठिकाणी आपलं पाऊस जरी आला तरी वॉटरप्रूफ मंडप व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आमच्या वडिलांना आशीर्वाद, शुभेच्छा द्यायला आपण याव्या ही विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. आणि नुसतंच आशीर्वाद देणार नाही तर रामराव ढोक महाराजांचं कीर्तनही आहे. आणि असंख्य महाराज, खरं म्हणजे संत मेळाच आहे तो, संतांचा मेळा त्या ठिकाणी होणार आहे. आणि महाराज सांगायला मला आनंद वाटेल की सगळ्या ज्या ज्या गावामध्ये भजनी मंडळ आहेत त्या सगळ्या भजनी मंडळांना आपण आमच्या वडिलांच्या या सहस्त्रचंद्र दर्शनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भजनी साहित्य वाटप आपण करतोय सगळ्याच मंडळाला. म्हणजे महिला भजनी मंडळ असेल त्यांनाही आहे, पुरुष भजनी मंडळांनाही आहे, टाळ मृदंग वीणा जे काही साहित्य आहे या सगळ्या साहित्याचं वाटप त्यानिमित्तानं त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपण साहित्याची मागणी केली नसेल तर अधिकृतपणे ग्रामपंचायतचा सही शिक्का घेऊन आपण भजनी मंडळाची यादी आमच्याकडे द्यावी, त्यांचाही समावेश त्यानंतर करण्यात येणार आहे. मी एवढंच या निमित्तानं म्हणेन की मी असा मानणारा कार्यकर्ता आहे महाराज की धर्मसत्ता ही श्रेष्ठ आहे राजसत्तेपेक्षा, म्हणून आम्ही राजसत्ता नेहमी तुमच्या चरणी अर्पण करतो, धर्मसत्तेच्या चरणी आम्ही अर्पण करतो. धर्मसत्तेच्या मार्गदर्शनाशिवाय राजसत्ता होऊ शकत नाही. हे शेवटी छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा तुकोबारायाच्या आशीर्वादानंच आपला रूपरेषा ठरवायचे किंवा चालायचे. आम्हीही तुमच्याच आशीर्वादानं, सगळ्या तुमच्या सगळ्या महान कीर्तनकारांच्या भक्तांच्या आशीर्वादामुळेच आम्ही आमचं मार्गक्रमण करत आहोत, इतकंच नम्रपणे नमूद करतो. मला या चांगल्या कार्यक्रमाला येता आलं याबद्दल विष्णू महाराजांनी समस्त गावकऱ्यांचा मी आभार मानतो. धन्यवाद. जय श्रीराम. रामकृष्ण हरी.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण मुंबईला असताना, काल मंत्रिमंडळ इथं होतं, आपण मुंबईला होतात, तरीही आजारी असताना आपण रात्री तेवढ्या उशिरा निघून आमच्या गावकरी व आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आपण इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपले गावकरी व माझ्यातर्फे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी आपल्या तालुक्याचे आमदार माननीय अभिमन्यूजी पवार साहेब व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आमचे मित्र संतोषप्पा मुक्ता यांना विनंती करतो की आपण हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज यांचं शाल, हार व पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. दोनच व्यक्ती स्टेजवर येतील.
अलीकडे अलीकडे घ्या.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. यानंतर आपल्या मंदिराच्या कलशारोहणासाठी उपस्थित असलेले या परिवारातील मंडळी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. चला सरपंच, उपसरपंच जमालपूर आणि 2 मिनिट तुमचं थांबा, जमालपूर आणि कुंटेगाव शिंदाळा यावर पटकन. सरपंच या लवकर. स्टेजवर जास्त लोक येऊ नका.
मी या की
एक मिनिट जरा सर
या वरी या माया.
पवार साहेबांना पाठ आहे वडीलच कीर्तनकार, वडील बहीण पुढे पुणेगावची बहीण बहीण.
यानंतर टोपी, शाल टोपी द्या ना. एक मिनिट, एक मिनिट.
कोण आहे तिकडे नियोजनाला? तुम्हाला एवढं बी जमणार. या अजून इथं टोपी
या ठिकाणी अजून एक मान्यवर उपस्थित आहेत, गोपाळ वांगे साहेब. त्याच्यानंतर आपण पुढील का भाग पूर्ण करून घ्यायचा आहे. बाकी जो आपला कार्यक्रम आहे, जे काय बाहेरगावून गायक मंडळी आलेले असतील, महाराज मंडळी असतील, आपण काल्याच्या प्रसादाच्या नंतर त्यांचं स्वागत या ठिकाणी करणार आहोत. शाल श्रीफळ देऊन त्यांनी कोणीही जायचं नाही. आणि बाहेरगावून आलेल्या सर्व भाविकांना विनंती आहे, काल्याचा प्रसाद अगदी शांततेमध्ये घ्यायचा आहे. सर्वांना जाग्यावर प्रसाद मिळेल एवढंच या ठिकाणी विनंती करणार आहे. कुणीही गडबड गर्दी करा. या ठिकाणी अनेक मान्यवर बाहेरगावून आलेले आहेत, तरी त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येणार आहे. परंतु उर्वरित हा कीर्तनाचा भाग पूर्ण झाल्याच्या नंतर, काल्याचा प्रसाद घेतल्याच्या नंतर पूर्ण करण्याचा आहे. व तसेच नंतरच म्हणतो मी, तसेच बाहेरगावहून ज्या माता माऊली आलेल्या आहेत त्यांनीही साडी प्रसाद त्यांच्यासाठीही नियोजन केलेलं आहे. तरी त्यांनीही कुणी असं.